दत्तगुरु, स्वामी समर्थ आणि कुत्रा यांच्यात विशेषतः भक्तांच्या श्रद्धेतून निर्माण झालेले आध्यात्मिक संदर्भ आणि कथा आढळतात. हिंदू धर्मात कुत्र्याला विश्वासू, निष्ठावंत आणि संरक्षक प्राणी मानले जाते. दत्तगुरु आणि स्वामी समर्थ यांच्या संदर्भात कुत्र्याच्या उपस्थितीचा विशेष उल्लेख आहे, कारण कुत्रा दत्तगुरूंच्या पंचमुखी प्रतीकांपैकी एक मानला जातो. दत्तगुरु आणि कुत्रा. एक. दत्तगुरूंच्या प्रतीकांमध्ये कुत्रा. दत्तगुरूंच्या प्रतिमांमध्ये एका किंवा दोन कुत्र्यांचे उल्लेख असतात. हे कुत्रे भक्तांच्या संरक्षक किंवा मार्गदर्शकाच्या रूपात दर्शवले जातात. कुत्रा भक्ताच्या समर्पणाचे प्रतीक मानले जाते. दोन. अन्नदानाशी संबंधित कथा. दत्तगुरूंच्या जीवनकथांमध्ये असे म्हटले जाते की त्यांनी एका कुत्र्याच्या रूपात भक्तांची परीक्षा घेतली. भक्तांनी जर प्राणी किंवा मानव कोणाचाही तुच्छता न करता अन्नदान केले तर त्यांचे दत्तगुरू कृपाशीर्वाद देतात. स्वामी समर्थ आणि कुत्रा. एक. कृपादृष्टीचे प्रतीक. स्वामी समर्थांच्या काही कथांमध्ये कुत्रा भक्तांच्या निष्ठेचे प्रतीक म्हणून दिसतो. कुत्र्याला शुद्ध प्रेम, निष्ठा आणि सततच्या जागरूकतेचे प्रतीक मानले जाते, जे स्वामी समर्थांच्या शिकवणुकीशी सुसंगत आहे. दोन. स्वामींच्या आश्रमातील कुत्रीची कथा. स्वामी समर्थांच्या चमत्कारांच्या कथांमध्ये असे म्हटले जाते की त्यांनी एका भुकेल्या कुत्र्याला खाऊ घालून भक्तांना दयाळूपणाचे महत्त्व पटवून दिले. आध्यात्मिक दृष्टिकोन. कुत्रा हा दत्तगुरू आणि स्वामी समर्थ यांच्यासाठी भक्तांच्या सेवेसाठी तयार असलेल्या निष्ठावंत प्राण्याचे प्रतीक आहे. कुत्रा दैवी संदेश घेऊन येणारा किंवा भक्तांना योग्य मार्ग दाखवणारा म्हणून ओळखला जातो. कुत्र्याच्या माध्यमातून नम्रता, सेवा आणि निष्ठेचा संदेश दिला जातो. भक्तांमध्ये या गोष्टी श्रद्धा आणि विश्वासाचा भाग बनल्या आहेत, ज्या त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाचा भाग आहे.